चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचंय, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
सावंतवाडी सातोसे सातार्डा मुख्य मार्गावरील मडुरे शेर्लेवाडी येथील पूल गावकऱ्यांसाठी निरुपयोगी बनला आहे. गेली पाच वर्षे तेथील सामाजिक कार्यकर्ते मुख्यमंत्री आणि अन्य लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा करत असूनही त्यांच्याकडून अद्याप दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे यावर्षीही विद्यार्थी आणि गावकऱ्यांना पावसाळ्यात पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागणार आहे.
मडुरेतल्या माऊली मंदिराकडून शेर्लेकरवाडीकडे जाणाऱ्या मार्गावरचा हा पूल. या पुलावरून कोकण रेल्वेचं ओव्हरब्रिज सुद्धा जातं. त्यामुळे तिथं रेल्वेच्या ओव्हरब्रिजसाठी मजबूत खांब उभारण्यात आलेत. पण बाराही महिने आवश्यक असणाऱ्या पुलाचं बांधकाम मात्र निकृष्ट दर्जाचं झाल्यानं ते ठिकठिकाणी खचलंय. मधल्या भागात खचलेला पूल धोकादायक बनलाय. एका बाजूला मोठा खड्डा पडलाय तर दुसऱ्या बाजूला सुद्धा पूल खचलाय. त्यामुळे या रस्त्यावरून मोठी वाहनं जात नाहीत. बाजारहाट करून परतणाऱ्या अथवा डॉक्टरकडे जाणाऱ्या रुग्णांना पुलापर्यंतच वाहन मिळतं. नंतर चालत जाण्याशिवाय पर्याय उरत नाही. पावसाळ्यात पुलावर सातत्यानं पाणी असतं. खड्ड्यांचा अंदाज न आल्यानं एखादी व्यक्ती पाण्यात पडून वाहून जाण्याची भीती असते. या सगळ्या भयावह परिस्थितीमुळे तिथले सामाजिक कार्यकर्ते अर्जुन शेर्लेकर यांनी मुंबईत अनेक वेळा फेऱ्या मारून पुलाची दुरवस्था लक्षात घेऊन पर्यायी व्यवस्था उपलब्ध करावी अथवा त्या पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी भाजपच्या पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधींकडे केली होती. जवळपास पाच वर्ष पुलाच्या दुरुस्तीसाठी ते पाठपुरावा करतायत, पण कुणीही त्यांच्या प्रश्नांकडे गांभीर्यानं पाहिलेलं नाही. जवळपास पस्तीस वर्ष ते राजकारण आणि समाजकारणाच्या माध्यमातून मडुरे आणि परिसरात काम करतायत, पण भाजपची सत्ता असून सुद्धा त्यांचंच काम होत नसल्यानं न्याय कुणाकडे मागायचा असा प्रश्न त्यांना पडलाय. त्याबद्दल त्यांनी आणि गावकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
तर मी घडी घडी जाऊन पाठपुरावा करण्यासाठी या पुलाच्यासाठी मी स्वतः नेऊन त्यांना निवेदन दिलेलं शरद चव्हाणाकडे प्रदेश कार्यालयात. तर त्यांच्यानी सांगितलं की आपण मुख्यमंत्र्यांकडे देतो, मुख्यमंत्र्याच्या नावाने मी दिला होता. तर अद्याप त्याचं काय पाठपुरावा नाही. त्याच्यानंतर मी परत ज्यावेळी भेटलो त्यावेळी तर शरद चव्हाण इथे स्वतः राजन तेली यांना घेऊन आले आणि ह्या फुलाची पाहणी करून गेले आणि म्हणाले परत तुम्ही निवेदन द्या. ते दि-, निवेदन देताना मुख्यमंत्र्याच्या नावाने शरद चव्हाण म्हणाले आपल्या नावाने एक, राजन तेली एक आणि चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे, आणि ती चार निवेदना करून परत त्यांना मी दिलेली होती. आता पुढील कारवाईसाठी ते काय करतात ते, ते आता करतील. मी माझ्याप्रमाणे हे केलेला आणि आमच्याकडे अत्यंत ह्या फुलाचो शाळेतली मुलं असत इतर हे असत त्याच्यामुळे की नाही मोठी गैरसोय होता. पाणी ह्या फुलावरती नाही म्हटलं तरी तीन तीन चार चार तास जाते आणि मुलांचे, अ, जवळपास नाही म्हटलं तरी शाळेत जाऊची, अ, गैरसोय होता.
निवडणुका आल्या की सगळेच राजकारणी विकासाची आश्वासनं देतात आणि निवडणूक आटोपली की पाच वर्ष ग्रामीण भागाकडे ढुंकून सुद्धा बघत नाहीत.
मतदार राजा मात्र त्यांच्या भूलथापांना बळी पडतो आणि पायाभूत सुविधांपासून वर्षानुवर्ष वंचित राहतो. मडुरेतल्या पुलाची समस्या प्रातिनिधिक असली तरी अशा समस्या आणि अशी उपेक्षा गावागावात अनुभवायला येते. प्रभाकर धुरी, Kokan Now, Dodamarg. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉमवर.